नमस्कार, मावळ 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. वडगाव नगरपंचायत हद्दीतील मुंबई पुणे महामार्गालगत माऊली ट्रॅक्टर्स, नवा स्वराज माझा स्वराज, स्वराज ट्रॅक्टरचे अधिकृत विक्रेते माऊली ट्रॅक्टर्सच्या वतीनं दिवाळी निमित्त ट्रॅक्टर खरेदीवर कल्टिवेटर आणि टीव्ही मोफत स्कीम सुरू केली होती आणि आज दिवाळी निमित्त शेतकऱ्यांनी उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. आजच्या दिवशी 21 ऑक्टोबर 2025 रोजी माऊली ट्रॅक्टर्स या शोरूममधनं 31 शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेली आहे. तर या ठिकाणी माऊली ट्रॅक्टरचे जे मालक आहेत महेंद्र लोहार, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. तोपर्यंत या ठिकाणी शेतकरी आहेत, शेतकऱ्याकडनं आम्ही जाणून घेतोय. काय सांगाल नेमकं की 6 महिन्यापूर्वी तुम्ही ट्रॅक्टर नेला होता, परत दुसरा ट्रॅक्टर नेताय, काय सांगाल ट्रॅक्टर बद्दल?
नमस्कार, मी योगेश दिलीप घोसगे, आंबे मावळ. मावळ तालुक्यासारख्या ठिकाणी डेव्हलप असलेल्या तालुक्यामध्ये मी व्यवसाय करतो. माझ्याकडं JCB, Poclain JCB असल्या कारणाने माझ्याकडे पहिला न्यू हॉलँडचा ट्रॅक्टर होता. 6 महिन्यापूर्वी मी यांच्याकडनं स्वराज 744 हे मॉडेल नेलेलं आहे. ॲव्हरेज इतका उत्तम आहे आणि आमच्याकडं मशीन माझ्या स्वतःच्या असल्यामुळं माझ्याकडं विविध कंपन्यांचे ट्रॅक्टर वापरत आहेत, पण त्याच्यामध्ये स्वराजचा रिझल्ट आम्हाला आणखीन चांगला वाटला. त्याच्यामध्ये पैसे उरतात, मेंटेनन्स आणि हेवी कामांमध्ये आमची सगळी कंपन्यांची कामं असल्यामुळं हेवी कामांमध्ये आम्ही वापर करतो ट्रॅक्टरचा. पण ॲव्हरेजला ट्रॅक्टर इतका सुंदर आहे आणि मेंटेनन्स आणि यांचा सर्व्हिस, माऊली ट्रॅक्टरचं सर्व्हिसही खूप छान असल्यामुळं आम्ही आता दुसऱ्या ट्रॅक्टरचा विचार करून आज डिलिव्हरी घेतोय नवीन ट्रॅक्टरची परत.
काय नाव तुमचं आणि काय शुभेच्छा द्याल माऊली ट्रॅक्टर्स?
वसंत बारकू गराडे. मी गाव माझं पिंपळखुटे, तिथून आलेलो आहे. मी पाडव्याला ट्रॅक्टर नेलेला आहे. ट्रॅक्टर असं त्यांचा एक नंबर आहे. त्याच्यामुळं माझ्यामुळे आहेत ना 35 ट्रॅक्टर आतापर्यंत गेले ना. आज किती जातात ते काही सांगता येणार नाही मला, पण आज सुद्धा 20-25 ट्रॅक्टर जाणार आहेत.
31 ट्रॅक्टरची डिलिव्हरी आहे.
हा, 31 ट्रॅक्टरची डिलिव्हरी आहे. मी माझ्या गावाचं नाव पिंपळखुटं, महाराष्ट्रात सांगू नका कुठं. मोरं आलं बेबडोळचं वट, उर्स धामणं हे गराडे धामणकरांचं गाव. परंदवडीला आला जमिनीला भाव, सोमाटणे फाटा चार फुटल्या वाटा, तळेगावला लय मोठ्या पेटा, तळेगाव मोरं आलं वडगाव, खामशेतला कानापाट्यावर लाई, खामशेतला रेल्वेची गाई, वर चिखलचं गाव आई, जानुबाईचा कडा, सडवली वदरड्यात सुटला गाडा, शिवण्याला नदीचा याडा, शिवणे टेळे म्हणले माझं गाव, मी म्हणलं बस खाली नका खाऊ भाऊ, मोर वसंतरावचं गाव. गावाचं नाव पिंपळ कुठं, महाराष्ट्रात सांगू नका कुठं, संध्याकाळी खा कुठं, सकाळ व्हा पाट पाट, परत नाव घेऊ नका माझ्या गावाचं नाव पिंपळ कुठं.
तर शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर खरेदीला जो काही उदंड असा प्रतिसाद आहे, कारण यांत्रिकीकरण शेतीमध्ये जास्त मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि दीपावली निमित्त जी स्कीम ठेवली होती ट्रॅक्टर खरेदीवर कल्टिवेटर फ्री आणि TV free. यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. तर आता एकाच वेळी या ठिकाणी 31 ट्रॅक्टरची डिलिव्हरी होत आहे. तर या ठिकाणी जे मालक आहेत महेंद्र लोहार, काय सांगाल की दिवाळी निमित्त शेतकऱ्यांनी नवा स्वराज माझा स्वराज जे स्वराज कंपनीचे जे ट्रॅक्टर आहेत, आज 31 ट्रॅक्टरची डिलिव्हरी आहे आणि तुम्ही जी स्कीम ठेवली होती की ट्रॅक्टर खरेदीवर कल्टिवेटर आणि TV free आणि शेतकऱ्यांनी उदंड प्रतिसाद दिला, काय सांगाल शेतकऱ्यांना दिवाळी निमित्त काय शुभेच्छा द्याल?
सर्वात प्रथम सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व शेतकरी बांधवांची भरभराट हो. आणि आपण जी ही स्कीम राबवली होती की ट्रॅक्टरवरती कल्टिवेटर आणि TV free, ही आपली स्कीम दसऱ्याला सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळाला. दसऱ्याच्या वेळेस आपण 25 ट्रॅक्टरच्या डिलिव्हरी केल्या आणि आज आपले 50 ट्रॅक्टर बुकिंग आहेत. 50 ट्रॅक्टरपैकी जे ट्रॅक्टर आपल्याला कंपनीकडनं अवेलेबल झालेत अशा 31 ट्रॅक्टरचे डिलिव्हरी आज आपण करतोय. शेतकऱ्यांकडनं आपल्याला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. अजूनही या स्कीमचा शेतकरी फायदा, अजून पुढच्या 2 दिवस ही स्कीम चालू राहील भाऊबीजेपर्यंत. सगळ्यांनी या स्कीमचा फायदा घ्यावा हे सगळ्यांना विनंती.
बर, तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर.
आपला ट्रॅक्टरचा शोरूमचा पत्ता आहे मावळमध्ये आपला मेन हेड ऑफिस आहे, मातोश्री हॉस्पिटलच्या जवळ, जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ. आणि याचबरोबर आपला रायगडमध्ये सुद्धा शाखा आहेत, कर्जत, पनवेल आणि मानगाव या ठिकाणी 3 शाखा आहे. आणि मुळशीमध्ये सुद्धा आपण ट्रॅक्टरचं वितरण चालू आहे.
Mobile number.
आपला संपर्क साधण्यासाठी आपला मोबाईल नंबर आहे 866 944 1473 आणि दुसरा आहे 83 29 44 22 59.
तर अवश्य स्वराज ट्रॅक्टर आणि स्वराज ट्रॅक्टरला शेतकऱ्यांची जो उदंड प्रतिसाद भेटत आहे, कारण या ठिकाणी त्याची सर्व्हिसिंग असन, आवरेज असन, अशा अनेक बाबीमध्ये स्वराज ट्रॅक्टर हा शेतकऱ्याच्या पसंतीचा ठरलेला आहे. काय सांगाल ट्रॅक्टर बद्दल, काय नाव तुमचं?
माझं काय ट्रॅक्टर वगैरे नाही, ट्रॅक्टर.
हा ट्रॅक्टर अतिशय चांगला आहे, त्याचा आवाज चांगला आहे. त्याच्यामुळे आम्ही हा ट्रॅक्टर खरेदी आज केला.
शेतकरी आणि काय काय सांगाल ट्रॅक्टर बद्दल, काय नाव तुमचं?
माझं नाव श्यामराम जाधव, आडले बुद्रुक, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
ट्रॅक्टर बद्दल काय?
अहो, ट्रॅक्टरमध्ये आता नावाच स्वराज, नावच काय ट्रॅक्टर स्वराज, शेतकऱ्यांसाठी परवडणारा आणि सगळे त्याचे साहित्य, कॅल्क्युलेटर आहे, तुमच्याकडे चिखलच्या टायमाला सुद्धा चाक ते चिखल बी करतं, कडधान्य टायमाला बी तुमची ज्वारी, बाजरी, कडी वांग, सगळ्या याला ट्रॅक्टर उपलब्ध. मला खूप आवडतं.
काय सांगाल ट्रॅक्टर बद्दल, काय नाव तुमचं?
हा ट्रॅक्टर चांगला आहे आणि 4x4 घेतला तर तो चिखलमध्ये काम करण्यासाठी चांगला आहे.
सर्वाधिक अत्याधुनिक तंत्रज्ञानाने स्वराज ट्रॅक्टर हा शेतकऱ्यांसाठी एक साथीदार ठरलेला आहे. या माऊली ट्रॅक्टरच्या वतीनं दसऱ्याला मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर शेतकऱ्यांनी खरेदी केले. तर आता या ठिकाणी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर 49 ट्रॅक्टर बुकिंग असून 31 ट्रॅक्टरला या ठिकाणी शेतकरी घरी घेऊन जात आहेत. सर्व शेतकऱ्यांचा माऊली ट्रॅक्टरच्या वतीनं सन्मान करण्यात आलेला आहे. काय सांगाल स्वराज ट्रॅक्टर?
स्वराज म्हणलं तर आवरेज चांगलं, कमाई जास्त, अतिशय थोड्या याच्या इंधनामध्ये भरपूर कमाई होते असं आहे. स्वराज शेतकऱ्याला परवडायजोगा, शेतकऱ्याच्या खिशाला परवडायजोगा आणि समाजाच्या बाबतीत म्हणलं तर ताकद भरपूर असल्यामुळे त्याला अजिबात नाही, त्याला तोडच नाही असा स्वराज ट्रॅक्टर.
काय स्वराज ट्रॅक्टर बद्दल? बरेचसे शेतकरी आहेत या ठिकाणी, आम्ही शेतकऱ्यांकडून जाणून घेतो की शेतकऱ्याचा सध्या यांत्रिकीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि शेतकऱ्याला ट्रॅक्टर हा अत्यावश्यक झालेला आहे. तर स्वराज ट्रॅक्टर बाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? कसं आहे? कमी इंधनामध्ये जास्त चालतं, त्याच्यामध्ये काय सांगाल?
स्वराज ट्रॅक्टर आपल्या शेतीच्या कामासाठी एक उपयुक्त वस्तू आहे, चांगली आपल्यासाठी, शेतकऱ्यांसाठी. आणि ट्रॅक्टरला किर्लोस्करचं इंजिन असल्यामुळे चांगल्या प्रकारचं मायलेज देते. शिवाय आता लोअर बंधू सुद्धा आपल्या साथीला आहे. आपल्याला त्याची सर्व्हिसिंग असेल किंवा त्याच्यामध्ये काहीतरी स्पेअर पार्ट विषय असेल किंवा मार्गदर्शन असेल, तर या विषयासाठी लोअर बंधू आपल्या संग आहेत. त्यामुळे स्वराज ट्रॅक्टरची आता आम्ही शेतीच्या कामासाठी निवड केलेली आहे.
तर अवश्य एकदा माऊली ट्रॅक्टर्स महेंद्र लोहोर या ठिकाणी तुम्ही आलात तर शेतकऱ्याच्या पसंतीला उतरणारा नवा स्वराज, माझा स्वराज, स्वराज ट्रॅक्टर हा शेतकऱ्याच्या पसंतीचा ठरलेला आहे. आणि वडगाव नगर पंचायत हद्दीतील माऊली ट्रॅक्टरच्या वतीनं दिवाळी निमित्त आज 31 ट्रॅक्टर शेतकरी घरी घेऊन जात आहेत आणि 49 ट्रॅक्टरची बुकिंग झालेली आहे. तर त्वरा करा, आपण जर ट्रॅक्टर घेत असाल तर ब्रँड सध्या एकच आहे स्वराज आणि शेतकऱ्याचा मित्र झालेला आहे स्वराज. मावळ 24.